करायचा, त्या मिंदेच्या एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला मलिदा खाऊ घालायचा आणि आपल्या शेतकऱ्यांना भूमिहीन करायचं, अशा पद्धतीचं काम या ठिकाणी केलं जात आहे. उद्धव साहेब आपला निधी पाडला, त्यांनी पाडला, त्यांना जेल झाली, त्यांना जमानतही मिळाली नाही. परंतु पॉलिटिकल बोर्डाच्या देगावला पुंडलिक भाऊ गवळीच्या भूमिपूजनाला ज्यावेळेस शिवसेना प्रमुख आले, त्यांनी सांगितलं वाशिम तालुका खोडून टाका, वाशिम जिल्हा लिहायला सुरुवात करा. आणि एक जुलै अठ्ठ्याण्णव ला वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली. त्या ठिकाणी ज्यावेळेस शिलालेख पाडल्याचा उल्लेख झाला, आपला खासदार त्या ठिकाणी उभा राहिला आणि मी तोडलं असं सांगितलं. असे अनेक खोटे कामं त्यांनी केले. म्हणून हा अविकसित राहिलेला मतदारसंघ कुठेतरी आता पुन्हा एकदा विकासाच्या वाटेवर वाटचाल करू लागलेला आहे. मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. आपण सगळेच जण उद्धवजींच्यासाठी आलेले आहात. मागच्या तेवीस फेब्रुवारीला सुद्धा इथं सभा आयोजित केली होती, परंतु दुर्दैवानं मनोहर जोशी सरांचं निधन झालं, आपला दौरा रद्द झाला. आपण सगळेजण तेव्हापासून या दौऱ्याची वाट पाहत आहात. आज उद्धवजी या ठिकाणी आलेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचे.